shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि उद्या तीस सप्टेंबरला आलेली आहेत अष्टमी, ज्याला महाअष्टमी असे देखील म्हटले जाते. यंदा शारदीय नवरात्री तृतीया तिथीचा दोन दिवसांचा योग आल्याने दहा दिवसांची नवरात्र ही साजरी केली जाणार आहे. त्यामुळे तीस सप्टेंबर रोजी मंगळवारी अष्टमीचे होम हवन केले जाईल. शारदीय नवरात्रीच्या काळात अष्टमीला आणि नवमीला विशेष महत्त्व दिले जाते. नवरात्रीमधले हे दोन दिवस अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे महिषासूर नामक दुष्ट राक्षसाचा पराभव केवळ एक महिला योद्धा करू शकत होती. आदिशक्तीने देवी दुर्गेचे स्वरूप धारण करत महिषासुरावर मिळवलेल्या विजयानिमित्त हा दिवस साजरा केला जातो. इतकेच नाही तर दुर्गा मातेच्या स्वरूपाची आराधना करताना विशेष या दिवशी होम हवन सुद्धा केले जाते. असे म्हटले जाते की या महाअष्टमीला जर आपण होम हवन केले तर नकारात्मक गोष्टींचा पराभव हा कमी होतो. आपल्या घरापासून, आपल्या कुटुंबापासून नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती या दूर राहतात आणि म्हणून दरवर्षी अष्टमीच्या दिवशी घरामध्ये होम हवन जे आहे तर ते केले जाते. तसेच अनेक ठिकाणी मंदिरामध्ये सुद्धा हे होम हवन जे आहे तर ते आवर्जून केले जाते. तसेच या दिवशी कन्यापूजन सुद्धा केले जाते. या दिवशी नऊ कन्यांचे पूजन केल्याने दुर्गा मातेच्या नऊ रूपांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होतात. आणि म्हणून तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उद्या महाअष्टमीला कन्यापूजन करू शकता. जर तुम्हाला महाअष्टमीला शक्य नसेल तर तुम्ही महानवमीला हे कन्यापूजन केले तरीही चालेल. तसेच हवनसुद्धा तुम्ही अष्टमीला किंवा नवमीला करू शकता. धार्मिक दृष्टीने नवरात्रीमध्ये येणारी महाअष्टमी आणि महानवमीला विशेष महत्त्व असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या तीस सप्टेंबर वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत महाअष्टमी. तुमच्या घरामध्ये घट असो किंवा नसो तरीही सर्वांनी दोन विड्याच्या पानांचा हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. तर असा हा दोन विड्याच्या पानांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या महाअष्टमीला किंवा महानवमीला करायचा आहे, कारण नवरात्रीचे हे दोन दिवस अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्या सिद्ध होतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. म्हणून तुम्ही उद्या महाअष्टमीला किंवा महानवमीला हे उपाय करायचे आहेत. पौराणिक कथेनुसार विड्याच्या पानाला खूप महत्त्व आहे. याशिवाय दुर्गा देवीची पूजा ही अपूर्ण मानली जाते. विड्याचं पान जवळजवळ प्रत्येक पूजेमध्ये वापरली जातात. एवढेच नाही तर त्याचा उपयोग शुभ कार्यामध्ये सुद्धा केला जातो. या विड्याच्या पानाला तांबूल असे देखील म्हटले जाते. स्कंद पुराणात सुद्धा असे सांगितले आहे की समुद्र मंथनात ही विड्याची पाने वापरली होती आणि म्हणून या विड्याच्या पानामध्ये विविध देवतांचे स्थान आहेत. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार या विड्याच्या पानासंबंधित आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणून प्रयत्न करूनही जर तुमच्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल, बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात आणि आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण अगदी शंभर टक्के प्रयत्न करत असतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या कोणत्याही इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होत नाही. तर अशा वेळी तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा पहिला उपाय करायचा आहे. मग तुमची इच्छा धनप्राप्तीची इच्छा असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, पतीची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा शारीरिक मानसिक जी काही तुमची इच्छा असेल तर ती कठीणातील कठीण इच्छा ही या उपायाने शंभर टक्के पूर्ण होईल. जर तुमच्या घरामध्ये घटस्थापना केलेली असेल तर तिथेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि घटस्थापना नसेल तर मग तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तुमच्या कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल तर तिथे तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला एक विड्याचं पान लागणार आहे. चांगलं एक विड्याचं पान घ्यायचं आहे आणि त्या विड्याच्या पानावर तुम्हाला मध लावायचं आहे. थोडंसं मध घ्या आणि त्या पानाला तुम्हाला लावून घ्यायचं आहे आणि हे पान जे आहे तर ते तुम्हाला आपल्या कुलदेवीला अर्पण करायचं आहे. जिथे तुम्ही घटस्थापना केलेली आहे तर तिथे समोर हे पान तुम्हाला ठेवायचं आहे किंवा देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल तर तिथे समोर तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. यानंतर तिथेच बसून तुम्हाला एकशे आठ वेळा नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा आपल्या कुलदेवीचा मंत्र आहे. या मंत्राचं पठण केल्याने कुलदेवी ही आपल्यावरती प्रसन्न होते. आता हे पान तुम्ही अर्पण केल्यानंतर ही सेवा करून झाली की दोन्ही हात जोडून तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला तुमच्या कुलदेवीला जगदंबेला मनोभावे प्रार्थना करायची आहे.
संपूर्ण दिवसभर रात्रभर हे पान तिथेच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी उचलून ते तुम्ही साईडला ठेवू शकता. जेव्हा तुम्ही घट विसर्जन करणार आहे तेव्हा तुम्ही हे पान देखील विसर्जित करू शकता. हा उपाय जो आहे तर तो महाशिवपुराणामध्ये सांगितलेला आहे. हा उपाय जर आपण केला तर आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. देवी दुर्गेला विड्याचं पान आणि मध या दोन वस्तू अत्यंत प्रिय आहेत आणि म्हणून अशा पद्धतीने आपण हा उपाय जर केला तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, अडलेली कामेसुद्धा मार्गी लागतात आणि आपल्या प्रत्येक कामात यश मिळत असतं. म्हणून हा एक उपाय तुम्ही उद्या महाअष्टमीला किंवा महानवमीला दिवसभरामध्ये कधीही करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीच गोष्ट जर तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुमच्यावर सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतील किंवा तुम्हाला रात्री झोपताना वाईट स्वप्न पडत असतील तर तुम्ही हा पुढचा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे, त्याला मोहरीचं तेल लावायचं आहे. हे पान आपल्या देवघरामध्ये काही वेळासाठी ठेवायचं आहे. यानंतर रात्री झोपताना ते पान उचलून तुमच्या उशीखाली ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते पान उचलून तुम्हाला विसर्जित करून द्यायचं आहे. तर हा उपाय तुम्ही उद्या महाअष्टमीला किंवा महानवमीला जर केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या दूर होतील. त्याचबरोबर उद्या नवरात्रीमधली महाअष्टमी आहे, तर या महाअष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीला आपल्याला पानाचा विडा जो आहे तर तो आवर्जून अर्पण करायचा आहे. याशिवाय आपल्या कुलदेवीची सेवा पूर्ण होत नाही आणि जर हा विडा तुम्ही अर्पण केला ना तर कुलदेवीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन नवरात्रीच्या नऊ दिवसांचं शुभ फळ जे आहे तर ते देखील आपल्याला प्राप्त होत असतं. आता हा विडा कसा अर्पण करायचा, या विड्याला तांबूलसुद्धा म्हटलं जातं. तर तुम्ही हे तांबूल घरच्या घरी बनवलं तरीही चालेल किंवा बघा जिथे पान शॉप आहे तर तिथे तांबूल हा बनवून मिळतो, त्यामध्ये चुना आणि तंबाखू जो आहे तर तो वापरलेला नसतो. तर त्यांना सांगायचं आहे की देवीसाठी आम्हाला तांबूल बनवून हवा आहे तर ते तुम्हाला बनवून देतील. तर तो तांबूल आणायचा आहे आणि हा पानाचा विडा आपल्याला आपल्या कुलदेवीला अर्पण करायचा आहे. अर्पण केल्यानंतर ना तो घरात सर्वांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. बाहेरील कोणत्याही व्यक्तीला तुम्हाला ते तांबूल जे आहे तर ते द्यायचं नाहीत, कारण तो आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असतो आणि तो आपल्या कुटुंबासाठी खूप महत्त्वाचा असतो, म्हणून तो तुम्ही घरीच सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं आहे, तर यासारख्या आर्थिक समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला उद्या महाअष्टमीला किंवा महानवमीला एक विड्याचं पान घ्यायचं आहे आणि त्या विड्याच्या पानावर तुम्हाला गुलाबाच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत आणि हे विड्याचं पान तुम्हाला अगदी मनोभावे आपल्या कुलदेवीला दुर्गा देवीला समर्पित करायचं आहे.
यानंतर आपल्या जीवनातील सर्व आर्थिक समस्या या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत आणि एक वेळा सिद्धी कुंचिका स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. यानंतर ना संपूर्ण दिवसभर रात्रभर हे पान तिथेच राहू द्या. दुसऱ्या दिवशी उचलून ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हा उपाय जर आपण केला तर आपल्या आयुष्यातील सर्व आर्थिक समस्या या दूर होतात, प्रगतीचे मार्ग खुले होतात आणि आपल्या घरात चहूबाजूने पैसा, धनसंपत्ती ही येऊ लागते. तर हा उपाय सुद्धा खूप प्रभावी आहे. तर हा एक उपाय देखील तुम्ही उद्या अष्टमीला किंवा नवमीला करू शकता. तर हे अत्यंत प्रभावी उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या महाअष्टमीला किंवा महानवमीला करायचे आहेत. यातील काही उपाय तुम्ही महाअष्टमीला करा आणि काही उपाय तुम्ही महानवमीला करा. नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतील. कारण नवरात्रीमध्ये विड्याच्या पानांना खूप जास्त महत्त्व दिलं जातं. विड्याच्या पानाशिवाय दुर्गादेवीची पूजासुद्धा पूर्ण होत नाही आणि आपल्या कुलदेवीची सेवासुद्धा पूर्ण होत नाही. म्हणून या विड्याच्या पानासंबंधित आपण जे उपाय करतो तर ते सिद्ध होतात आणि त्याचा आपल्याला शुभफळ प्राप्त होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.